हदगाव तालुक्यातील आष्टी हे खासदारांचे मूळ गाव रात्रीपासून अंधारात आहे गावात ते व्ही वीज केंद्र असून सुद्धा अद्यापपर्यंत वीज पुरवठा सुरू झालेला नाही वीज नसल्याने नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे अभ्यासाचे मोठे नुकसान होत असून व्यापारी व लहान व्यवसायिकांना देखील अंधारामुळे अडचणींचा सामना करावा लागत आहे मी आष्टी तालुका हदगाव येथील उपसरपंच माझ्यासोबत सरपंच पण आहेत आणि गावातले सर्व प्रतिष्ठित नागरिक पण आहेत हा मी गजानन शिंदे आष्टी येथील उपसरपंच सोबत सरपंच आहेत सुनील भंडारे आम्ही रात्रीपासून लाईन लाईनसाठी इन्नर आणि एम सी बी ला वारंवार फोन करतो पण कोणताही कर्मचारी आम्हाला कोणताही करत नाही सहकार्य करत नाही आता जो गावातले पूर्ण इथं सगळे मंडळी जमलेली आहेत त्यांच्या सगळ्याच्या समोरच आम्ही इनेरला फोन केला इंदिर म्हणते की मी फक्त का, काम करतो कुठं आहे ते काय सांगत नाही मला आमच्याला येऊन भेटा म्हणाला कुठं काम, चोईस्ता चोईस्ता काम चालू आहे ते काय सांगत नाही रात्री आठ वाजतापासून लाईट गेलेली आहे आता जवळपास आठ वाजेला सहा वाजले आहेत चोवीस तास झालं चोवीस तासामध्ये याय नुसतं फक्त काम करत चालू आहे याच्या व्यतिरिक्त दुसरं काही सांगणं आले फक्त काम चालू आहे एवढं सांगायला तर आम्ही आता कोणाला संपर्क करावा आणि कोणाला बोलाव कोणाला बोललं ते इंदिरला बोललं हातगावच्या इंजिअरला तरी ते सांगत आहे की मी बोलतो समोर पण त्यांचा काय परिस्थिती येत नाही आणि इंदरला बोलल्यानंतर इंदर म्हणते आम्हाला तामशाला या मी काय आहे तुम्हाला तो काय का का काम करायला येते आता फॉल्ट आणि जवळपास सर्कल बारा तेरा खेडे अटॅच आहेत सगळे गाव अंधारामध्ये आहेत एक कर्मचारी आहे याचा रोजंदारी कर्मचारी ठेवलेला आहे त्याला काय बोलता येत नाही त्याला बोललो की लाईनमॅनला फोनला ला बोललो की लाईनमॅन मला इंदर ला बोलाव कोणाला तो याच्यामध्ये काहीतरी आम्हाला करून व्यवस्था करून द्यावी आमचं म्हणणं एवढंच आहे बाकी काही नाहीये दिनांक सत्तावीस सत्तावीस तारखेला रात्री आठ वाजेपासून आष्टी तालुका हदगाव जिल्हा नांदेड या छत्तीस तेहतीस केवी असून सुद्धा आष्टी सर्कल मधली लाईन या ठिकाणी नाही आहे आणि आज जवळपास या हिंदू धर्म हिंदू समाजाचा मोठा सण मानणारा गणपती महालक्ष्म्या या आज चोवीस तास व्हायला तरी लाईट सुद्धा या ठिकाणी नाही आहे येत तेहतीस केवी आहे इंजिनियर सुद्धा या ठिकाणी नाहीत किंवा ऑपरेटर सुद्धा या ठिकाणी काम करत नाही सर्व रोजदारीवर चालत आहे तरी सर्व इंजिनियरला माझी विनंती आहे की आपण जास्ती न वेळ लावता त्वरित आष्टी सर्कलची लाईन या ठिकाणी टाकावी आम्हाला पुढे जाण्याचं या ठिकाणी पाऊल उचलू देऊ नये एवढी विनंती करून आष्टीची लाईन आष्टी सर्कलची लाईन या ठिकाणी टाकावी ही विनंती